मॅगी.
जा बघ जा ना, काय भूक लागली जाम जोरात. मॅगी बनव, चालेल मॅगी पण. Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो मी चाललो आहे आता गणपतीला गावाला. तुम्ही आता थंबनेल बघितलाच असेल. सो तुम्ही कुठे निघालाय की नाही गणपतीला ते पण कॉमेंट करून सांगा. आता कोण कोण कधी कधी येणार आहे. सो मी आता दोन दिवस आधीच चाललो आहे. माझं तर वर्क फ्रॉम होम आहे म्हणून मी आता संध्याकाळी कामावरून आता मी निघालो आहे. आता आम्हाला काय इकडून लॅपटॉप उचलायचे, तिकडे नेऊन परत काम करायचं. सुट्टी अशी गणपतीची नाही आहे. सो चलो आता आम्ही निघतोय, लेट झालं आहे. दहापर्यंत आम्हाला पोचायचं आहे घरात, चार ते पाच तास लागतील. सो चलो let's go. आता कट कर आणि परत खेळायला.
ए, त्याला बसायला जमत नाही आहे.
चला गणपतीला, गणपती बाप्पा मोरया.
नको देऊ.
किती झालं? अरे फुल म्हटलं, फुल. मी अमाऊंट बोललोच नाही.
बस का टाकू?
झाली ना फुल?
गोल गोल ह्याच्या पुस्तक आले.
हम्म, ठीक आहे, चल बस झालं.
टाकू.
सातशे बासष्ट. ओके झाले. हा सो गाईज, मला घ्यायची होती एक पॅन्ट, सो मी ती घेतली. आता गणपतीला जायचं म्हटलं दोन चार ड्रेस एक्स्ट्रा लागतात.
बाई किती वेळ
इकडे आमचा हो बाई ग, काय हा प्रकार धरे पॅन्ट तुला.
माझ्याकडे होती.
<laughs> सो गाईज, आम्हाला इथेच वाजले आता साडेसात. सो आता पोचायला बहुतेक आम्हाला बाराच्या बारा तरी वाजणार आहे. सो आता नॉनस्टॉप जायला लागेल. सो चलो let's go. So guys, आम्हाला शेवटी लेट झालंच. आता वाजले साडेआठ आणि आम्हाला अजून मानगाव इथून जवळजवळ नव्वद किलोमीटर आहे, म्हणजे अजून आम्हाला दीड तास लागणार आहे मानगावला पोहोचायला, दीड पावणे दोन तास. सो आता हायवेला लागलोय आम्ही, कच्चा रस्ता वगैरे सगळं क्रॉस करून आता हायवेला लागलोय. आता स्ट्रेट आहे directly ninety kilometre. So hope so आम्ही साडेदहापर्यंत पोहोचू आणि मानगावमधून मग पुढे एक दीड तास लागेल आपल्याला. तर डायरेक्टली हायवेच आहे तो, गोवा हायवे. आम्ही आता निघतोय. तर चलो let's go. बाबूचे पाय दुखायला लागले म्हणून आम्ही थांबलो जरा दोन मिनिटं. पावसानं पण थोडं भिजवलं मध्येच, आता पण थोडं रिमझिम रिमझिम चालू आहे. सो चलो होप सो नको लागायला पाऊस, म्हणजे आम्ही पटापट पोचू. आपण आता कशेडी टनेलच्या इथं पोहोचलोय आणि रात्रीचे आता वाजले सव्वा बारा. पावसामुळे आम्हाला झालं लेट. आम्हाला वाटलेलं आम्ही अकरा पर्यंत पोहोचू घरी, पण पावसाने सगळा गोंधळ केला. सो फायनली कशेडी कशेडी टनेलच्या इथे पोहोचलोय. सो आता आम्ही दहा मिनिटात आपल्या घरी पोहोचणार खेडला. आणि काही फायनली आम्ही आता आमच्या घरी बिल्डिंग मध्ये पोहोचलोय भरणे नाक्यात. चाललं मस्त. आता वाजले पावणे एक रात्रीचे, खूप फार लेट झालं. आमचे आता घरातले जागेत की नाही माहिती नाही. सो गाईज फायनली मी पोचलोय घरी.
धर अगं.
आता सकाळी उठलोय, रात्री आम्ही पावणे एकला पोचलो घरी. आणि आमच्या पल्लूताई पण आले, पल्लूताई लपतायत. आता सकाळ सकाळ गणपतीचा पसारा बघा, हा सगळा इकडे साफसफाई चालू झाली.
माझा मोबाईल पण आण.
आमचे शेठ पण आत्ताच उठलेत, मुन्ना शेठ,
मोबाईल आण ना.
हो.
मुन्ना शेठ. या इकडे आमच्या दीदी मॅडम आहेत, तो पण नाव नंतर सांगतो तुम्हाला.
मी पण सांगेन मग. पण माझा मोबाईल आण ना.
मम्मा कुठे गेली? हे बघा सगळी साफसफाई चालू आहे इकडे, कपडे बिपडे धुवून घेते. ओ मम्मा इकडे लाजतायत, सगळा पसारा काढून ठेवले नाही. गणपतीची साफसफाई. तू फोन शोधत तिकडे तिकडे पळू नकोस शाने, इकडे.
अगं मोबाईल आणायला सांगितलं ना.
आता पाच सहा दिवस घरात नुसता कलेश असणार आहे. ह्या कलेशी औरत आहेत आमच्या घरातले दोन. ही सगळ्यात मोठी कलेशी औरत आणि त्याच्या मो त्याच्यापेक्षा मोठी ही मोठी सगळ्यात कलेशी औरत. जाणं बनव काहीतरी नाश्त्याला, जा पोहे बनव जरा.
काय नाही आज नाश्ता बिष्टा.
मॅगी खाल्ली ना काल.
मॅगी होती बघ आता आहे काय,
मग
मम्मी किती केलीस ग काल मॅगी?
आहे का?
जा बघ जा ना आहे काय, भूक लागली जाम जोरात.
पोळी बघा, पोळी पण पोळी बनव.
मॅगी बनव, चालेल मॅगी पण,
मग दोन्ही बनव.
दोन्ही बनव.
जा मॅगी बनव मुन्ना.
नाही मिळालं नाही.
काल म्हटलं त्याच्यापेक्षा मी चांगली बनवतो.
कोण नाही बनवतो?
जा जा मम्मी पाणी पाणी नको.
काय पोळी बनवते? गप मॅगी बनवत पुरणार, पोट नाही भरत.
काल पुरली बरोबर.
काल किती दिली ती पल्ली घ्यायला गेलं, मारलं मला.
जसा गणपतीचा गोंधळ.
अगं हे कर, पोळी कर.
काय आहे तुझ्या हातात?
होय ते काय
आणि मला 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 तुला नको नाश्ता पल्लू? हा तू काय महाराणी आहेस का इथे तुझ्या हातात आणून द्यायला? माझा नको घेऊ.
खांब खांब जरा, खांब जरा, खांब जरा.
हा का मीठ नाही वाट लावलं वाटतं. ए मम्मी तू गणपतीच्या नादात मीठ टाकायला विसरलेस.
मागायला गेलो,
चांगले गेलेत यार,
मागायला मला म्हणते खा तू.
चांगले गेलेत. अजून काय मीठ ह्याच्यात काय त्याला हायपर टेन्शन करायचंय.
नाही बरोबर आहे, तुला कुठे मीठ कमी लागला?
काय नाही मेल्या घालणी आहे.
सो गाईज आता मी नाश्ता करतो, नाश्त्याची वेळ झाली. आता इथून आम्हाला परत माझं का हे सगळे गावाला चाललेत, मी संध्याकाळी गावाला जाणार आहे. सो गावाकडचे पण आपले आता व्हिडिओ चार पाच दिवस रेग्युलर येतील, पाच सहा दिवस तरी मस्तपैकी फुल धमाल असणार आहे आमच्याकडे. गणपतीला मंदिरात कार्यक्रम वगैरे पण असतात. सो चलो आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye bye, take care.